पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. 28 एप्रिलपासून चैतन्य महाराज देगलूरकर यांची भागवत कथा, साईबाबा मंदिर, सेलू. परभणीत गावठी पिस्टल, तलवारीसह घातक शस्त्राचा साठा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जप्त केला आहे. याचबरोबर चारचाकी वाहन, घरामध्ये सदर शस्त्र लपवून ठेवण्यात आले होते. या प्रकरणी दोघांना ताब्यात घेण्यात आले आहे. मंगळवार 29 एप्रिल रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीवरून नांदखेडा, परभणी येथे पोलिसांनी कारवाई केली. आरोपीचे घर आणि चारचाकी वाहनातून गावठी कट्टा, जिवंत काडतूस, तलवार, खंजीर, गुप्ती, कत्ती, रॉड असे शस्त्र जप्त करण्यात आले आहे. एकूण 10,37,000 रुपयाचा मुद्देमाल यावेळी जप्त करण्यात आला. या प्रकरणी शेरखा उर्फ शेरू समंदर खां पठाण, हनुमंत रमेश सोनटक्के यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कार्यवाही स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड, पोलीस उपनिरीक्षक गोपीनाथ वाघमारे, पोलीस अंमलदार मधुकर चट्टे, हनुमंत जक्केवाड, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, जमीरुद्दीन फारुकी, रवी जाधव, सूर्यकांत फड, जयश्री आव्हाड, शेख रफिक, पोलीस उपनिरीक्षक गडदे, कादरी यांच्या पथकाने केली आहे. नारायणी matching centre, Mondha, Selu.